गुटखा व सुगंधित तंबाखू विक्री केल्याच्या आरोपावरून एकास जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला. या प्रकरणात दिनांक 18 मार्च 2024 रोजी फौजदार चावडी पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक 163/2024 अन्वये अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम 2006चे कलम 26(2) I, 26(2) II, 26(2) IV, 26(3) E, 30(2) E, 59 तसेच भादवीचे कलम 188, 272, 273, 328 प्रमाणे आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील फिर्यादी यांनी आरोपी कुदरतुल्ला काझी यांनी सदर प्रतिबंधित गुटखा, पान मसाला व सुगंधित तंबाखू इत्यादी तसं अन्नपदार्थांची विक्री केल्या असल्याचा आरोप केला होता. तसेच प्रतिबंधित अन्नपदार्थांचा साठा करून महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेच्या आदेशाचा भंग करून सदर प्रतिबंधित अन्नपदार्थ विक्री केल्याच्या अनुषंगाने गंभीर गुन्हा केले असल्याचा आरोप अन्न व औषध प्रशासन सोलापूर यांच्यातर्फे संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर आरोपीने आपला अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा सत्र व न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. जिल्हा सत्र व न्यायाधीश श्रीमती रेखा पांढरे यांनी आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज सशर्त मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे Advocate Kadir Auti, Advocate Dattatray Kapure, Advocate Nilesh Kattimani, Advocate Sohail Rampure, Advocate Rishikesh Mhatre यांनी काम पाहिले.